नमस्कार सर्व रसिक श्रोत्यांना. आज जागतिक बालदिवस यानिमित्त मी माझी एक स्वतःची स्वरचना सादर करतो. कवितेचं नाव आहे बालदिन. आई मला दे दे दूध पियाला, आई मला दे दे दूध पियाला, दुधाची गोडी येऊ दे ग ओठाला. आई मला दे दे दूध पियाला, दुधाची गोडी येऊ दे ग ओठाला. लय लय माझ्या गोड दूध आवडीचं, लय लय माझ्या गोड दूध आवडीचं, गुटू गुटू दूध पिऊन शाळेला जायचं. लय लय माझ्या गोड दूध आवडीचं, गुटू गुटू दूध पिऊन शाळेला जायचं. उशीर झाला ग आई शाळेला, आई मला दे ना दूध प्यायला. गणवेश माझा आई मला देना, गणवेश माझा आई मला देना, बुटाचं पॉलिश करून देना. गणवेश माझा आई मला देना, बुटाचं पॉलिश करून देना. शाळेची बस आली न्यायला, दुधाची गोडी येऊ दे ग ओठाला, आई मला दे दे दूध पियाला. पाठीवर माझ्या दप्तराचं ओझं, पाठीवर माझ्या दप्तराचं ओझं, दप्तराच्या ओझ्याने अंग दुखतंय माझं. पाठीवर माझ्या दप्तराचं ओझं, दप्तराच्या ओझ्याने अंग दुखतंय माझं. बाय बाय आई जातो ग शाळेला, आणि लय लय माझ्या गोड दूध आवडीचं, गुटू गुटू दूध पिऊन शाळेला जायचं. शेवटी वर्गामध्ये हजेरी घेतली गुरुजींनी, वर्गामध्ये हजेरी घेतली गुरुजींनी, गृहपाठाची केली गुरुजींनी टिप्पणी. वर्गामध्ये हजेरी घेतली गुरुजींनी, गृहपाठाची केली गुरुजींनी टिप्पणी. पूर्ण शाळा करून आलो ग घराला, पूर्ण शाळा करून आलो ग घराला, आणि गुटू गुटू दूध पिऊन शाळेला जायचं. उशीर झाला गाई शाळेला, लय लय माझ्या गोड दूध आवडीचं, गुटू गुटू दूध पिऊन शाळेला जायचं, गोड गोड दूध पिऊन शाळेला जायचं. धन्यवाद.